नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय कराड वार्ता. कराड वार्ताने काही तासापूर्वी कराड तालुक्यातील वाघेरी लगत असणारा मेरवेवाडी तलाव हा सध्या सुरू असलेल्या पावसामुळे भरत चालला आहे. त्यामुळे आपण साहजिकच पाहताय की पावसाळ्यात महाविद्यालयीन युवक युवतींचा मोठा वर्ग या ठिकाणी दाखल होतो व या परिसरात मनसोक्त फिरण्याचा आनंद घेतो. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हुल्लडबाजी देखील चालते. मात्र ही हुल्लडबाजी कोणाच्या जीवावर बेतू नये या संदर्भात कराड वार्ताने लक्ष केंद्रित करून ही बातमी प्रसारित केली होती. या परिसरात कोणतीही दुर्घटना घडू नये या संदर्भात तरुण तरुणी वर्गाने काळजी घेणे गरजेचे आहे. घटना घडल्यास याला कोण जिम्मेदार, प्रशासनाने या संदर्भात लक्ष घालावे अशी बातमी प्रसिद्ध केल्यानंतर कराडचे DYSP Amol Thakur यांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या. या ठिकाणी निर्भया पथकाची एक गाडी देखील दाखल झाली. त्या ठिकाणी गेल्यानंतर मेरवेवाडी तलाव परिसरात काही युवक युवती हुल्लडबाजी करताना दिसल्यानंतर सध्या त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. एकूणच ही कारवाई पोलिसांच्याकडून केली गेली आहे, कारण ही कारवाई केल्यानंतर या ठिकाणी ज्या काही घटना घडणार होत्या किंवा एखादा बाका प्रसंग घडणार होता याला कुठेतरी आता आळा बसला आहे. तात्काळ कराडचे DYSP Amol Thakur यांनी बातमीची दखल घेऊन पोलीस प्रशासनाला दिलेला सूचना आणि कराड वार्तानं या परिसरात घटना घडू नये या संदर्भात केलेली बातमी आणि घेतलेली खबरदारी या दोन्ही बाबतचं सध्या नागरिकांच्याकडून कौतुक केले जात आहे. एकंदरीत या परिसरात तरुण तरुणींना फिरायला कोणताच मज्जाव करण्यात आलेला नाही, कारण पावसामुळे या परिसरातला तलाव मोठ्या प्रमाणात भरला आहे. एखाद्या तरुण तरुणीचा पाय घसरून या तलावात पडून जर दुर्दैवी मृत्यू झाला तर याला जिम्मेदार कोण? या संदर्भात एक जागरूकता दाखवून कराड वार्ताने हे वृत्त प्रसिद्ध केलं होतं. त्याची पोलीस प्रशासनाने दखल घेतली आहे. विशेषतः कराडचे DYSP Amol Thakur यांनी या वृत्ताची दखल घेतली आहे. तात्काळ त्यांनी निर्भया पथक या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि सध्या या परिसरात हुल्लडबाजी करणाऱ्या तरुण तरुणांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. यामुळे कुठेतरी घडणाऱ्या वाईट गोष्टींना किंवा एखादा बाका प्रसंगाला आळा बसणार आहे. कराड वार्ताने जी वृत्त प्रसिद्ध केले आणि पोलीस दलाने दाखवलेली तत्परता याबद्दल सध्या या परिसरातील रहिवाशांच्याकडून कराडचे DYSP Amol Thakur व त्यांच्या टीमचं तसंच कराड वार्ताचं अभिनंदन केले जात आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.